देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
डोळ्यातून संशोधन व कानाने सर्वतोपरी श्रवण हाच यशाचा मूलमंत्र. प्रवीण नाना जाधव, दिंडोरी. डोळ्यातून निरीक्षण, सकारात्मकता जागृत ठेवली तर संशोधन होते. कानाने सर्वतोपरी श्रवण करा हाच यशाचा मूलमंत्र असल्याचे प्रतिपादन मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव यांनी केले. जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात शालेय स्तर विज्ञान प्रदर्शन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन या कार्यक्रमाप्रसंगी प्रवीण नाना जाधव अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे म्हणाले, शिस्तीचे धडे म्हणजे भविष्याचा सुंदर जीवनाचा मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करत लोकशाहीत जगण्याचा सन्मार्ग दाखवण्याचा ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केला अशा महामानवास विनम्र अभिवादन. विज्ञान प्रदर्शनात भाग घेणारे सर्व विद्यार्थी व शिक्षकांचे देखील भरभरून कौतुक केले. माणसातील सकारात्मक ऊर्जा म्हणजे विज्ञान. नवीन शोधांमुळे मानवात क्रांती झाली. पुढे हे संशोधन वाढत गेले आणि आजचे धावते जग पुढे आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रचले, लोकशाहीचा पाया घातला. डॉक्टर सी व्ही रामन यांनी संशोधन करून जगासमोर वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला. शाळेत शिक्षक तळमळीने या वैज्ञानिकांनी मूल्यविचार विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करतात आणि प्रदर्शनातून या संकल्पना आपल्याला दिसत असतात. सृजनशक्तीला चालना देत श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, वैज्ञानिक दृष्टिकोन जोपासावा. शोध लावले तर यश मिळते व मानवाचे हित होते. James Watt, X ray Newton, George Washington, Thomas Alva Edison, Graham Bell या शास्त्रज्ञांनी छोट्या संशोधनातून ते जगात महान ठरले व अजरामर झाले. आज भविष्यातील अनेक पिढ्यांना त्यांचे विचार व संशोधन कार्य मार्गदर्शक आहे. यावेळी मविप्र संचालक प्रवीण नाना जाधव, माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, शालेय समिती सदस्य कैलासभाऊ मवाळ, गणपत जाधव, मधुकर जाधव, प्राचार्य शरद शेजवळ आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते doctor Babasaheb Ambedkar, doctor C V Raman, Saraswati प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संगीत शिक्षिका श्रीमती देशपांडे यांनी व गीतमंचने विज्ञानगीत सादर केले. प्रास्ताविक प्राचार्य शरद शेजवळ यांनी केले. प्रास्ताविकात शेजवळ यांनी सांगितले, संशोधन व सृजनशीलता विकास डोळ्यासमोर ठेवून विज्ञान प्रदर्शन उपक्रम राबवलेला आहे. सर्व विज्ञान शिक्षक, सर्व शिक्षक व सहभागी विद्यार्थी यांच्या सहकार्यातून हा उपक्रम संपन्न झाला आहे. तंत्रज्ञान विज्ञान एकत्र येऊन जनकल्याण साधण्यासाठी विज्ञान प्रदर्शने आयोजित करून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. तसेच ज्यांनी संविधान लिहून भारताला कायद्याच्या चौकटीत बसवण्याचे महान कार्य केले अशा महामानवास विनम्र अभिवादन. आज देशभर त्यांच्या स्मृतींना अभिवादन केले जात आहे. यावेळी आकाशात फुगे व रॉकेट सोडत विज्ञान तोफांची सलामी देत मान्यवरांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांनी काढलेल्या वैज्ञानिक रांगोळीच्या कक्षाचे उद्घाटन करून पाहणी व निरीक्षण केले. कैलास भाऊ मवाळ यांनी मार्गदर्शन करताना वैज्ञानिक दृष्टिकोनातून मानवहित साधलं गेलं पाहिजे, यासाठी हे उपक्रम असतात आणि हेच विद्यार्थी पुढे नेतील. विज्ञान शिक्षिका शीतल आहेर यांनीही विज्ञान म्हणजे विशेष ज्ञान, श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा नाही, मनुष्य जीवन जगण्यास योग्य मार्गदर्शन करणारे ज्ञान म्हणजे वैज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे हे होय. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावीच्या एकशे तीस विद्यार्थ्यांनी विज्ञान मॉडेल तयार केले व मान्यवरांना त्यांचे महत्त्व पटवून दिले. तसेच एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक रांगोळी काढून विज्ञानाचे महत्त्व त्यातून सांगितले. परीक्षक म्हणून जीव कॉलेजच्या श्रीमती भवर, श्रीमती भोई, श्रीमती बोरसे, श्रीमती कोर यांनी काम पाहिले व या सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसठ, पर्यवेक्षक सविता शिंदे, रावसाहेब उशीर, सर्व विज्ञान शिक्षक, सांस्कृतिक समितीच्या सुमन विरकर, नेहा देशमुख व सदस्य यांचे मार्गदर्शन लाभले. सूत्रसंचालन संतोष काथार व सरला कदम यांनी तर आभार उपप्राचार्य उत्तम भरसठ यांनी मानले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.